लग्नाला एवढं सगळं घेऊन जातो आपण, भरपूर सगळ्या लग्नाला एखाद्याच्या जातो का नाही घेऊन, कुणाचं बी लग्न असू दे, सगळ्या गल्लीना दावलेलं असतंय. मी निघाल्या मामाकडं, मी निघाल्या मिवणीकडं, मी निघाल्या नंदकडं, मी निघाल्या मैत्रिणीकडं, ही घेऊन निघाल्या, मिक्सर घेतलाय, फ्रीज घेतलाय, काय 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 घेतलंय. त्या लग्नात 3 तास आपल्या जीवा जीव आहे का ग, ही कसली साडी घेते आता पुन्हा, आणि मी पुन्हा नेऊन सासरवाडीला याचं काय दावायची आहे का ना? मग तोवर जीवा जीव आहे का सांगा? नेलंय त्याचं समाधान आहे का? त्या लग्नात आपला जीव आहे का? तिने बी आपलं ते 250 रुपयाचा ढेग आणलेला असतो साडेसाती तिथं ठेवलेला, येईल त्याला आपल्या हातात देत असते. आपल्याला वाटतं ह्यात तर आपण नसणार आहे, स्पेशल मध्ये 5 असतेल्या त्यात मी अशीन. आणि जर तिने त्या ढेगातलीच दिली तर कसं होतंय? म्हणजे होतंय ना. मग ह्याच्या पलीकडे आपण व्यक्ती म्हणून काम करत गेलो, सगळ्याला चांगलं म्हणत गेलो, ह्या गोष्टी करायची सुद्धा गरज नाही. मी आज माईकवर बोलतोय, उद्या युट्यूबला टाकलं जाईल, उद्या समाज बघल, माझं गाव बघल, गल्ली बघल. ह्या 15 वर्षात मी कुणाच्या वास्तुशांतीला काय सुद्धा नेलेलं नाही, लग्नात आयुर केलेलं नाही, कुठलं काय केलेलं नाही, तरी माणसं मला पत्रिका देऊन थांबत नाहीत, मला येऊन सांगते ती ये म्हणून. का? मी म्हणतो की तुझं लग्न चांगलं झालं, मी म्हणतो तुझं घर चांगलं झालं, तुझं म्हणतो गाडी चांगली झाली. चांगलं म्हणले की आपण न्यायची गरज नाही. दुसऱ्याला चांगलं म्हणायची वृत्ती ठेवली, न्यायचा फ्रीज आणि म्हणायचं भात चांगला नव्हता लग्नात, का काय चुकीचं आहे सांगा? न्यायचा सोफा सेट आणि बायकात कुजबुजायचं, काय जेवणाची सोयच नव्हती, ती लगेच सांगते, आणि आपण नेऊन माती मोल करतो. म्हणून आज जीवनात ध्यानात ठेवायचं, आपल्याला न्यायचं. म्हणा माझ्या आयुष्यात असं लग्न मी बघितलं नाही, ती साडी घेऊन पुन्हा एकटी घरला येईल तुमच्या सगळ्यासमोर चांगली द्यायची होणार नाही म्हणून. का काय चुकीचं आहे माझं? आयुष्यात दुसऱ्याला चांगलं म्हणण्याची वृत्ती यावी म्हणून येत आहे. नाही सांगा, सगळा खेळ शब्दाचा आहे.